नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी आषाढी एकादशी निमित्त एक विशेष थाळी बनविणार आहे आणि ही अगदी एकदम सोपी आहे. याआधीसुद्धा मी एक थाळीची रेसिपी टाकलेली आहे. तर ही थाळी जी आहे ती अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये बनणारी आहे. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया थाळी बनवायला. त्यासाठी इथे मी सर्वात पहिले इथे एका कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे आहे. तसंच यामध्ये तीन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सहा सेकंद हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी परतून घेतलं. नंतर आता यामध्ये एक कप भगर घालायचं आहे. तर इथे मी एक कप भगर घालून घेते. तुम्ही भगर हा पहिले भाजून घेऊ शकतात. भगर म्हणजेच याला वरईसुद्धा म्हणतात. तर ही वरईचे तांदूळ तुम्ही पहिले भाजून घेऊ शकतात, नाही तर इथे यामध्ये तेलावरच या फोडणीमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर मी यामध्येच मी भाजून घेते. साधारणतः पाच मिनटं तरी लागतात भाजायला. तर इथे तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हा भगर भाजून झालेला आहे. आता यामध्ये मी दोन कप पाणी घालते. आता पाणी घातल्यावर ही भगर चांगली हलवून घ्यायची आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायची आहे या पाण्यामध्ये. तसंच आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा ही मिक्स करून घ्यायची आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि ही भगर चांगली शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये एक दोनदा ही हलवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकतात इथे पाच मिनटं झालेले आहे आणि मध्ये मध्ये मी एकदा हलवून घेतलं होतं. तर इथे ह्या भगरचा भात मस्तपैकी शिजला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे हा भगरचा भात तयार झालेला आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीर घाल घालू शकता. तर मी इथे वरतून कोथिंबीर घालते. जर तुम्ही कोथिंबीर खात असणार उपवासाला तर तुम्ही घालू शकतात. आता इथे उपवासाची कढी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. तसंच यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, एक टीस्पून जिरे घालायचे आहे. नंतर यामध्ये मी ताक घालून घेते आणि याची एकदम मिक्सरमध्ये बारीक अशी चटणी बनवून घ्यायची आहे. ताकाऐवजी तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक चटणी बनवून घेऊ शकतात. तुम्ही बघू शकता ही शेंगदाण्याची मस्तपैकी अशी एकदम बारीक अशी चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी या ताकामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे मी हे अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे. आता या ताकामध्ये ही चटणी घालून घ्यायची आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत इथे मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून तूप घातलं आहे.
तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घालू शकतात कढी बनवण्यासाठी. त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे आहे. अगदी अर्धा इंच मी इथे आल्याचा तुकडा घातला आहे. तुम्ही आलं खात नसणार उपवासाला तर नाही घातलं तरी चालेल. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घातली आहे आणि हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही फोडणी चांगली तप तापल्यावर त्यामध्ये जे आपण ताकामध्ये चटणी मिक्स केलेली ते ताक यामध्ये घालायचं आहे. तर आता ह्या फोडणीमध्ये मी हे ताक घालून घेते. ही उपवासाची कढी तुम्ही तुपामध्येच करा. तुपामध्ये केलेली उपवासाची कढी खूप छान लागते चवीला. तर आता इथे हे टाकल्यावर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ही कढी किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून ह्या कढीला एक उकळी येऊ द्यायची आहे. तसंच यामध्ये भरपूर अशी मी कोथिंबीर घालते आणि मिक्स करून या कढीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता याला उकळी आली आणि इथे आपली कढीसुद्धा तयार झाली आहे उपवासाची. आता इथे मी उपवासाची चटणी बनवून घेते. त्यासाठी मी इथे अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतले आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. तसंच तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, कारण ही चटणी थोडी तिखटच चांगली लागते. एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि कोथिंबीर घातली आहे. तसंच एक टीस्पून जिरे घालायचे आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून ही चटणी मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता तिथे ही उपवासाची चटणी तयार झालेली आहे. तर आता इथे मी ताट वाढून घेते. तर ह्या ताट ताटामध्ये मी सर्वात पहिले भगरचा भात घेतला, नंतर उपवासाची कढी, तसेच उपवासाची चटणी. तुम्ही या उपवासाच्या चटणीला वरतून फोडणीसुद्धा देऊ शकतात, तेल आणि जिरं तसंच कढीपत्ता घालून ती फोडणी देऊ शकतात. तसंच आता इथे मी रताळं इथे उकडून घेतलेलं आहे, ते रताळं पण घेतलं. नंतर इथे आंब्याच्या फोडी ठेवल्या आहे. तसंच इथे बटाट्याची वेफर आहे, ती मी वेफर याच्यामध्ये ठेवलेली आहे. नंतर आता इथे यामध्ये एक केळं घेतलेलं आहे. तर असा हा एकदम सिंपल अशी थाळी उपवासाची तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात आणि अगदी खरोखर पंधरा ते वीस मिनिटांमध्येच तयार होते ही थाळी. तर तुम्ही ही थाळी या एकादशीला बनवू शकतात. चला तर मग तुम्हाला ही माझी ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.